लवकर चला बाबा, बोलून लाईव्हला येते का नाही कोण? चला लवकर. कोणतरी आलंय लाईव्हला, पटपट पट चला. कमेंट नाही, लाईक नाही, काय नाही अजून. एवढ्या दिवसात लाईव्ह आलोय म्हणल्यावर. हा इतका दिवस कुठे राहतो? होतो थोडा बाहेर, थोडा लय मोठा होता बिझनेसला. आता वेळ भेटला बघा मला. चौदा जण जण लाईव्हला येतील, लाईक एक पण नाही अजून. लाईक नाही, कमेंट नाही, काय नाही. चला पटापट चला, लाईक करा, कमेंट करा. तेरा जण आहे ते. आम्ही दिंडी तुपरून बघतो म्हणजे काय? तेरा जण, तेरा लोक लाईव्हला, तेरा लोक. लाईक आहे तर लाईक लाईक केलं नाही काय. मी आली माकड झाडाची. लय जास्त. आग मोडल खुर्ची, ती मोडल. आज खुर्ची फक्त आहे. तालुका जिल्हा नाशिक. हो, बर बर बर, बोला. लाईक करायला लाईक करा, लाईक कोण सगळं करत नाही.
आणि आमची पोरगी डोक्यात लई इकडे पोरगी आहे. चला पापड झाला. बाबा आता उद्या का ना गणपती बसणार आहे तर गणपती बाप्पा येणार आहे तर उद्या.
गणपती बसणार आहे ते. मोठे गणपती बसणार आहे ना?
हो, मोठं.
किती?
मोठं बसणार आहे.
एवढं ना? लिंगा पैसे आ?
हो, घरा एवढं. घरा एवढं.
होय.
हो.
नाही होणार, एवढंच होणार.
अठरा लाईव्ह आहे ते अठरा जण. लाईक कोणाला केलं? ग बस.
हं.
बोला करा, बोला की. मस्त जय म्हणजे काय? कसं लावलं ते एकवीस जण लाईक नाही, कमेंट नाही, काय नाही. अजून नाही झालं जेवण. तुमचं जेवण झालं का? चला बापा, बोला ना, कोणा बोलत नाही. जातो लाईव्ह मी. सव्वीस जण लाईव्ह आले, सव्वीस सव्वीस जण. कोणच्याकडे बोलत नाही. अजून नाही झालं. आज अजून कोणा झालं जेवण?
हाय हाय आवी कसं आहे? बरं आहे, बरं बोला की. बरं आहे. कामावर जातो का नाही? आता कामावर सध्याच्याला बंद काम आहे ती. रविवारपासून चालू व्हायचीच काम, जायचं कामाला भावा बहीण. चल लवकर पटापटा बोला. आहे कशा आता आहे, बरं आहे. यांना काय आणलं? काय बांधतय आता? आणलं बॅटन बॉल. अशी एक लाख भेटलं बघा, एक लाख भेटलं.
ओ गाजा. हम्म.
बाबून कसले पिकलं ते काय हलकं डोकं असेल त्याचं डोकं कसले पिकतं ते. बाजीराव गोरे, बायकोचं काय झालं? बघितली बायको, जायची लग्न करायचे आता अजून काय दिवसांनी. एखाद्या कंपनीत कामाला लाग बघतोय, काम पण का आता कुठं काम पण लागा नाही. म्हणलं तेवढा चालतो तेवढं आपलं, म्हणलं चालू द्या काम. एकदा कायच म्हणजे बंद झाल्यावर परत त्याला बघ बघायचं काम लागतंय का. आवडतं जास्त लाईव्ह आलंय म्हणून कोसाकडे येत नसतं बोलायला, मला माहिती आहे. काय वाटतंय? लाईक करा बाबू, लाईक करा. तर लागतंय.
कुठं टाकायचं हाताला? हाताला बघ.
हे पूर काय ना काय करतेस.
लागतोय कुठं? कुठं लागतोय? नाही लागत. हवा लागते इकडे.
कधी करणार लग्न? करायचंय का पण एवढं काय गरम गरम नाही खायचं. अजून एक वर्षभर आज थांबायचं.
हाय संगीता. हा, कोण आहे? लाईक करा, लाईक करा. ते म्हणजे काय? लाईक केलं, thank you. चला पटापट चला. बावीस जण लाईव्ह आहे, बावीस बावीस लोक आहेत. ते लाईक तरी केला तयार. चला पटापट पटा बोला. लवकर उठाय उठायचं या. जॉबला जॉबला उद्याच्या जायचं कामा जॉबला. तिथं लग्न झालं का? हो, लग्न तिथं झालं. लाईक करताय का जाऊ? चला भेटू लाईव्हला पुढला. तर कोण लाईक करत नाही, काय करत नाही, जाऊ दे.